नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी विज्ञान भाग दोन वर चर्चा करतोय आणि दैनंदिन समस्या व उपाय हा जो घटक आहे या घटकावरती आपल्याला बऱ्याचदा बोर्डाच्या परीक्षेला प्रश्न विचारले जातात. तर त्या अनुषंगाने काही प्रश्न बघूयात मित्रांनो. आता हे प्रश्न येतील अशातली गोष्ट नाही, परंतु या प्रकारचे बरेचसे प्रश्न आपल्याला विचारले गेलेले आहेत. आपण काय बघतोय की आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला या घटकावरती नेमके कोणते प्रश्न विचारले गेले होते त्यावरती आपण चर्चा करूयात. परंतु ही व्हिडिओ जी आहे ती आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे ही व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे जेणेकरून आपल्याला या प्रश्नांची उत्तरं कशी लिहिता येतील. एखादा पुस्तकाच्या बाहेरचा प्रश्न जरी आला तरी आपल्याला उत्तर लिहिता आलं पाहिजे, त्या अनुषंगाने सुद्धा आपली चर्चा होणार आहे. त्यामुळे ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे. तर बघूयात दैनंदिन समस्या व परिणाम यावरील उपाययोजना ज्या आहेत या संदर्भातले प्रश्न. तर बघा, एका विवाहित जोडप्यास अनावश्यक आवश्यक त्या तपासण्या केल्यानंतर सुद्धा अपत्य होत नव्हते, त्यामुळे येणाऱ्या अडचणी लक्षात घेता तुम्ही कुठला उपाय सुचवाल? बघा, जुलै दोन हजार एकोणीसला हा जो प्रश्न आहे तो आला होता. तर उपायामध्ये बघा, पहिला उपाय आपण काय सांगू शकतो की काही दाम्पत्यांना मूल हवे असून होत नाही, अशा वेळी माता किंवा पिता यांच्या शरीरात किंवा प्रजनन प्रजनन क्षमतेत काही दोष असू शकतो का, हे थोडंसं तपासणं गरजेचं आहे. आणि दुसरा मुद्दा, अशा वेळी भाडोत्री मातृत्व, वीर्यपेढी आणि I V F यांसारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा आपण वापरू शकतो किंवा यांसारखी आधुनिक तंत्रे वापरू शकतो. अशा प्रकारचा सल्ला जो आहे तो आपण त्यांना सुचवू शकतो. ओके, दुसरा मुद्दा आहे, परिसरातील नदीच्या पाण्यावर तेलाचा तवंग दिसत आहे, मग आपण काय करणार सांगा बरं, तुम्ही काय केलं असतं? तर बघा, पहिला मुद्दा आहे की तेलाचा तवंग दूर करण्यासाठी स्युडोमोनास या हायड्रोकार्बनोक्लाइड क्लाइस्ट क्लास्टिक जीवाणूचा वापर जो आहे तो करण्याचा आपण उपाय सोचू सुचवू शकतो, त्या जेणेकरून तेल तवंग जे आहे यामुळे नष्ट होतील. ओके, त्यानंतर तिसरा मुद्दा आहे, पुढील संकल्पना आपल्याला थोडक्यात स्पष्ट करायच्या आहेत. पहिली गोष्ट भाडोत्री मातृत्व, काचनलिकेतील फलन आणि वीर्यपेढी, तीन कन्सेप्ट महत्वाचे आहेत. पहिला मुद्दा काय बाबा, भाडोत्री मातृत्व. ज्या स्त्रियांमध्ये गर्भाशय रोपणक्षम नसतं अशा स्त्रियांना भाडोत्री मातृत्व ही उपचार पद्धती वापरता येते. या पद्धतीत जिला मातृत्व हवे आहे अशा स्त्रीच्या अंडाशयातून अंडपेशी बाहेर काढण्यात येते. या अंडपेशीचे काचनलिकेमध्ये त्या स्त्रीच्या पतीच्या शुक्रपेशींचा वापर करून फलन घडवून आणले जाते. यातून तयार झालेले भ्रूण दुसऱ्या भाडोत्री मातेच्या गर्भाशयात रोपण केला जातो. बघा, अशा प्रकारे आपण ही कन्सेप्ट समजून सांगू शकतो. त्याच्यानंतर काच नलिकेतील फलन बघा, अंडपेशी आणि शुक्रपेशी यांचे फलन काच नलिकेमध्ये घडून आणलं जातं. या फलनातून तयार झालेल्या भ्रूण योग्य वेळी दाम्पत्यातील स्त्रीच्या गर्भाशयात रोपण केला जातो. बघा, शुक्रपेशींचे अल्प प्रमाण, अंडपेशी अंडनलिकेमध्ये प्रवेश करण्यात आलेले अडथळे इत्यादी कारणांमुळे अपत्य होत नसेल तर I V F हे तंत्र वापरून अपत्यप्राप्ती करता येते. आणि तिसरा मुद्दा होता वीर्यपेढी. जर पुरुषांमध्ये शुक्राणू निर्मिती होत नसेल किंवा त्यांचे प्रमाण कमीच असेल तर अशा दाम्पत्यांना वीर्यपेढीचा लाभ घेऊन अपत्यप्राप्ती करता येते. वीर्यपेढीमध्ये आरोग्यपूर्ण दाम्पत्याकडून दात्यांकडून सखोल शारीरिक आणि इतर तपासण्यांनंतर त्यांनी स्खलित केलेले वीर्य साठवून ठेवले जाते. या वीर्यपेढीतले वीर्य वापरून I V F तंत्राने भ्रूणाची निर्मिती करण्यात येते. तर इतकी सारी तंत्रज्ञ तंत्रज्ञान जे आहे ते वापरण्यात येते आजच्या या काळामध्ये. पुढचा मुद्दा आहे, घरातील कचऱ्याचे विघटन व्यवस्थित होण्यासाठी कोणती खबरदारी घेणं गरजेचं आहे. बघा, दोन वेळा आतापर्यंत प्रश्न येऊन गेला. बघा, घरातील कचऱ्यात जैव विघटनशील आणि अजैव विघटनशील असे दोन प्रकारचे पदार्थ असू शकतात. यातील जैव विघटनशील कचरा आपसुकच कुजला जाऊन त्याचं विघटन त्याच्या विघटनाने असेंद्रिय घटक पुन्हा तयार होतात. परंतु अजैव विघटनशील पदार्थ वेगळे काढून ते पुनर्वापर किंवा पुनर्चक्रीकरण करण्यासाठी साठ पाठवता येतील. यालाच सुका कचरा आणि ओला कचरा असेही म्हटले जाते. मात्र हे दोन्ही निरनिराळे साठवणे आवश्यक आहे. सुका कचरा, ओला कचरा हे दोन्ही कचरा जे आहे ते वेगवेगळे निरनिराळे साठवणे गरजेचं असतंय. पुढचा मुद्दा आहे, ओल्या कचऱ्या कचऱ्याचे घरातल्या घरात देखील विघटन आपल्याला करता येतं. त्यासाठी एखाद्या एखाद्या कुंडीत किंवा टाकीत ओला कचरा कंपोस्ट करण्यासाठी ठेवावा. त्यावर थोडासा मातीचा पातळ थर टाकावा. हवा खेळती राहील अशा ठिकाणी ही कंपोस्ट कुंडी ठेवावी. घरातील विघटनशील कचऱ्यात प्लास्टिकच्या वस्तू, काचा, धातूच्या वस्तू किंवा औषधे, ई वेस्ट या वस्तूंचा समावेश कधीही नसावा. ओके. आणि विषारी पदार्थ, कीटकनाशक द्रव्य यामुळे विघटन योग्यरित्या होणार नाही. आणि पुढचा मुद्दा आहे, तसेच आम्लता असलेल्या पदार्थांनी देखील विघटन प्रक्रियेत बाधा येते, विघटन प्रक्रियेला बाधा येते. त्यामुळे घरातील कचरा विघटन करताना योग्य ती खबरदारी घेणं आपल्याला खूप गरजेचं आहे, जेणेकरून फायदा होईल आपल्याला. बघा, या ठिकाणी तुम्ही काय कराल हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तुमचा बराच वेळ इंटरनेट, मोबाईल गेम्स, फोन यासाठी खर्च होतो, तर मग तुम्ही काय करणार, तुमचं काय मत आहे? आपण काय करू शकतो, मोबाईल बाजूला ठेवू शकतो. मग तो मोबाईल बाजूला ठेवण्यासाठी आपण वेळ कुठं वापरू शकतो, पुस्तक वाचणं किंवा इतर काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आपण वापरू शकतो. बघा, उत्तर काय लिहू शकतो, दोन वेळा प्रश्न आलाय, मार्च आणि जुलै या दोन्ही वर्षी. बघा, एकदा वाया गेलेला वेळ आपल्याला कधीही परत भरून काढता येत नाही. आपला वेळ अभ्यास, व्यायाम अथवा मैदानी खेळ यांसाठीच वापरणे योग्य आहे. फावल्या वेळात आईबाबांना मदत करणे योग्य आहे, परंतु कामाशिवाय इंटरनेट वापरणे हे अयोग्य आहे. ओके. व्हिडिओ पाहणे, संगणकावर किंवा मोबाईलवर गेम खेळत राहणे आणि फोनचा अतिवापर करणे अशा सवयी लागल्या की त्याचे व्यसन होते आणि वेळसुद्धा वारेमाप वाया जातो. त्यामुळे ही सवय प्रयत्नपूर्वक कमी करू. आपला वेळ वाया चालला आहे हे ध्यानात ठेवून त्या वेळात काही सकारात्मक व विधायक कामे करू शकतो आपण. उदाहरणार्थ पुस्तक वाचणे, एखाद्याला मदत करणे अशा प्रकारची कामं आपण करू शकतो. पुढे बघा, शेजारच्या मुलाला तंबाखू खायला आवडतं. बाबा मग आता काय करायचं आपण?
त्याला मग आपण तंबाखू न खाण्या तंबाखू खाण्याचे तोटे सांगू शकतो. तंबाखू का नाही खायची, तंबाखूचं व्यसन कसं सोडवायचं या संदर्भात उपाययोजना, त्याला व्यसनमुक्ती केंद्रामध्ये आपण नेऊ शकतो. अशा प्रकारच्या उपाययोजना आपण सोड हे करू शकतो. बघा, आत्तापर्यंत चार वेळा बोर्डाच्या परीक्षेला हा प्रश्न येऊन गेलाय. बघा, तंबाखू खाणे म्हणजे कर्करोगाला निमंत्रण देणं आहे. हे पटवून देण्यासाठी शेजारच्या मुलाला तंबाखू खाण्याचे दुष्परिणाम आपण समजून सांगू. वेगवेगळ्या माध्यमात तंबाखूचे दुष्परिणाम दर्शवणारे चित्रे, फोटो उपलब्ध आहेत, ती त्या मुलाला दाखवू. त्याच्या पालकांना या सवयीविषयी सांगू. त्याचे व्यसन दूर करण्याचा आपण प्रयत्न करू. तुमची बहीण अबोल झाली आहे, सतत एकटी राहते, काय कराल? जुलै दोन हजार एकोणीस आणि मार्च दोन हजार वीस बावीस तीन वेळा बोर्डाच्या परीक्षेला प्रश्न आलाय. काय विषय बाबा? अबोल राहणाऱ्या व्यक्तीच्या मनात नाना विचार येत असतात. कधी कधी अशी व्यक्ती नैराश्याने ग्रस्त असते. यासाठी बहिणीला एकटे पडू देणार नाही. ओके, तिच्याशी बोलत राहू, तिच्या मित्रमैत्रिणींना घरी बोलवून त्यांच्यासोबत तिला मिसळायला उद्युक्त करू, तिला आवडणारे छंद जोपासायला मदत करू. यासाठी समुपदेशकाची मदत सुद्धा आपण घेऊ शकतो. ओके, पुढचा मुद्दा आहे, घरच्या भोवताली रिकामी जागा आहे, तिचा उपयोग कसा कराल? तीन वेळा प्रश्न आलाय. तिचा उपयोग कसा कराल आपण? तर तिचा उपयोग करण्यासाठी आपण झाडे लावू शकतो तिथे, ओके, वगैरे बऱ्याच गोष्टी आपण करू शकतो. बघा उत्तर, घराच्या भोवताली असलेल्या रिकाम्या जागाचा उपयोग करून आपण छोटीशी उपयोग आपण छोटीशी बाग बनवण्यासाठी करू शकतो. यासाठी माती आणून तिथे रोपे लावता येतील, रोपांची नर्सरी सुद्धा सुरू करता येऊ शकते. ओके, त्याचबरोबर छोटे मैदान बनवता येतील, बॅडमिंटन सारख्या खेळासाठी जाळी लावता येईल. या जागेची स्वच्छता राखली पाहिजे हे लक्षात ठेवून तिथे कचरा फेकायला निर्बंध घातला पाहिजे. बरोबर. तुमच्या मित्राला सतत सेल्फी काढायचा छंद लागलेला आहे. बघा मित्रांनो, हा छंद खतरनाक आहे, नुसता कुठं गेला की काढला सेल्फी. ओके, असं होतं. जुलै दोन हजार एकोणीस, मार्च दोन हजार वीस, नोव्हेंबर दोन हजार वीस तीन वेळा आतापर्यंत प्रश्न विचारला आहे. बघा याचं उत्तर काय लिहिता येईल? सतत सेल्फी काढण्याच्या सवयीला दूर ठेवणं जरुरी आहे. जो अशा सवयीत अडकतो तो केवळ स्वतःचाच विचार करीत असतो, त्याला दुसऱ्या कोणाच्याही किंवा कोणत्याही गोष्टीचं भान त्याला राहत नाही. यासाठी त्याची सेल्फी काढायची सवय दूर करण्याचा प्रयत्न आपण करू शकतो. त्याच्या या प्रवृत्तीचे कारण काय ते शोधून त्याचे मन आणि इतर त्याचे मन जे आहे ते इतर गोष्टींकडे वळवण्याचा आपण प्रयत्न करू. आता तुमच्या मित्राचा मित्राचा लहान भाऊ धूम्रपान करू लागलेला आहे, म्हणजे जे तंबाखूसाठी आपण केलं तेच याच्यासाठी करू, समुपदेशन करू, धूम्रपानाचे तोटे त्याला सांगू. ओके, बघा धूम्रपान हे वाईट आहे, त्यामुळे कर्करोग होऊ शकतो, हे मित्राच्या लहान भावाला पटवून देऊ. तसेच त्याच्या घरातल्या वडीलधाऱ्यांना याविषयी कल्पना देऊ आणि त्याचं धूम्रपान जे आहे, ती जी सवय आहे, त्याचे व्यसन आहे ते दूर करण्याचा आपण अथक प्रयत्न करू, असं उत्तर लिहू शकतो. तुमच्या घरकाम करणाऱ्या बाईचा नवरा दारू पिऊन तिला मारहाण करतो, तर काय करणार? त्याला सुद्धा हे सांगणार की बाबा दारू पिणं वाईट आहे, दारूने काय नुकसान होतात, मनावरचं शरीरावरचा ताबा आपला सुटतो, आपण रागामध्ये बऱ्याचशा गोष्टी करतो, दारूच्या धुंदीत चुक्या चुकीच्या गोष्टी करतो, आपलं आयुष्य कमी होऊ शकतं. या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या पद्धतीने सांगू शकता. बघा घरकाम करणाऱ्या बाईच्या नवऱ्याला व्यसनधीनतेपासून परावृत्त करण्याचा आपण प्रयत्न करू.
तिला स्वसंरक्षणासाठी आत्मनिर्भर होण्याचा सल्ला देऊ. कुटुंबात कौटुंबिक कलह व त्यातून निर्माण होणारी सामाजिक अस्वास्थ्य होऊ नये यासाठी नजीकच्या पोलीस स्टेशनची आपण मदत घेऊ शकतो. पुढचा मुद्दा, तुमचा लहान भाऊ जेवण करताना मोबाईल फोनवर गेम खेळतो. बघा मित्रांनो, बघा ह्या गोष्टी बऱ्याच होतात. मोबाईल फोन कुठं कुठं आपण वापरतो, नको त्या ठिकाणी पण घेऊन जातो. लहान भावाला मोबाईल वापरणे वापराचे दुष्परिणाम समजावून सांगू आपण, बाबा किती दुष्परिणाम आहेत त्याचे, जेवणाकडे लक्ष देणे हे पोषणासाठी किती आवश्यक आहे याची माहिती त्याला देऊ. तो ऐकत नसल्यास पालकांना सांगू किंवा समुपदेशकाची मदत घेऊ, असं आपण लिहू शकतो. पुढचा मुद्दा, बारावीत असणाऱ्या तुमच्या भावाला अभ्यासाचा खूप ताण आलेला आहे, तर त्याला सांगू आपण की बाबा ताण घेतल्यामुळं काय उपयोग होणार नाही, अभ्यास केल्यामुळं फायदा होणार आहे. बघा बारावीचा अभ्यास जास्त असतो आणि ज्यांनी वर्षभर अभ्यासाकडे विशेष लक्ष दिले नाही अशांना ताण येतो. स्वाभाविक असतं, ताण येणं स्वाभाविक असतं. यासाठी त्याने वेळेचे नियोजन करावे, एक एक विषयाचा एकाच वेळी विचार करावा, अभ्यासाच्या मध्ये थोडा थोडा वेळ विश्रांती घ्यावी. ओके, अशा प्रकारचा सल्ला आपण त्या भावाला देऊ शकतो. आणि घरातल्या लोकांशी मनमोकळेपणाने बोलावे, ताण हलका होईल अशा पद्धतीने घरचे वातावरण ठेवावे. तुझ्यासाठी अभ्यास आहे, अभ्यासासाठी तू नाही, हे सत्य त्याला पटवून देणं गरजेचं आहे. पुढचा मुद्दा आहे ताण तणाव कमी करण्याचे चार मार्ग. बघा, पहिली गोष्ट, ताण तणाव कमी करण्यासाठी हास्य मंडळ, एकत्र जमून मोठ्या मोठ्याने हसायचं, हा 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 हा, व मन मोकळेपणाने हसून आपला ताण हलका करता येतो. सुसंवाद, मित्रमैत्रिणी, समवयस्क, बहीण भाऊ, शिक्षक व पालक या सगळ्यांशी जर आपण सुसंवाद साधला तर आपलं मन मोकळं होऊ शकतं, यातून ताणतणाव कमी होऊ शकतो. लेखन, मनातले जे काही विचार आहेत ते आपण लिहून काढायचे. ते जर लिहून काढले तर विचारांचं विश्लेषण केलं आपण, त्या लिहून काढलं आणि त्या विचारांचं विश्लेषण केलं तर ताण कमी होईल. चौथा मुद्दा आहे छंद. छंद जोपासणे, वस्तूंचा संग्रह करणे, छायाचित्र करणे, दर्जेदार पुस्तकांचं वाचन करणे, पाककला, शिल्पकला, चित्रकला, रांगोळी, नृत्य इत्यादी छंद मनाला लावून घेतले तर ताण येणार नाही आणि रिकामा वेळ देखील सत्कारणी लागेल. सकारात्मक गोष्टींकडे ऊर्जा व मन वळवलं पाहिजे आपण, त्यामुळे नकारात्मक भावना कमी होतील. ओके, आणि अजून आहे संगीत. संगीत शिकणे, ऐकणे, गाणे म्हणणे यामुळे आनंद मिळून ताण हलका होतो. संगीतात मन मनस्थिती जी आहे ती बदलण्याची ताकद आहे. आणि मैदानी खेळ व व्यायाम जर आपण केला तर ताण कमी होतो. मानसिक आणि शारीरिक आरोग्य मैदानी खेळामुळे सुधारते. खेळामुळे शारीरिक व्यायाम होतो, शिस्त आणि इतरांशी आंतरक्रिया, संघभावना वाढते, एकीपणा एकेकीपणा एकाकीपणा संपून व्यक्ती समाजभूमिक होतो, असे अनेक फायदे आहेत. इथं तुम्हाला मैदानी खेळाचे फायदे हा सुद्धा प्रश्न येईल की बाबा मैदानी खेळाचे फायदे कुठले किंवा व्यायाम केल्याचे फायदे कुठले, तर ते इथं आपल्याला दिसून येतील. आणि निसर्ग भ्रमण, पक्षी परीक्षण, पाळीव प्राण्यांचे संगोपन यांनी सुद्धा ताण कमी होतो. ठीक आहे. यानंतर तुम्ही राहत असलेल्या इमारतीच्या खालच्या मजल्याला जर आग लागली तर बचावासाठी कोणत्या उपाययोजना कराल? बापरे, काम कठीण आहे. बघा, इमारतीच्या खालच्या मजल्यावर आग लागलेली असताना बचावासाठी पुढील उपाययोजना करू. बघा, इमारतीच्या वर खालच्या मजल्यावर आग लागलेली असल्याने इमारतीबाहेर पडण्याची घाई करणार नाही, ते धोकादायक ठरेल, म्हणून तत्काळ अग्निशामक दलाला फोन करून आपण बोलवू. ओके, आजूबाजूच्या लोकांना हाका मारून सतर्क करू, मदत करू, मदत सॉरी फोन करू.
नाकावर आणि तोंडावर भिजवलेला ओला फडका, नाकावर आणि तोंडावर भिजवलेला ओला फडका ठेवायचा आणि दुसऱ्यांना देखील तसं करायला सांगायचं, म्हणजे कोणी धुरांमुळे गुदमरून मरणार नाही. वा वा वा, गुदमरून जाणार नाही आणि मरणार नाही पण होऊ शकतं. इमारतीबाहेर पडण्यासाठी निराळा मार्ग तयार करू शकतो आपण आणि इमारतीबाहेर पडून आग विझवण्यासाठी आपण मदत करू. आणि वैद्यकीय मदत मिळेपर्यंत शक्य तेवढे प्रथमोपचार करण्याचा प्रयत्न मी करीत राहील किंवा आपण करत राहू. पुढचा मुद्दा आहे जैवविविधतेचे संवर्धन आपल्याला कसं करता येईल. बघा, पहिली गोष्ट किंवा जैवविविधता संवर्धनाचे उपाय. पहिली गोष्ट, दुर्मिळ जातीच्या सजीवांचं संरक्षण करणं गरजेचं आहे. राष्ट्रीय उद्याने व अभयारण्य यांची निर्मिती करणं गरजेचं आहे. काही क्षेत्रे राखीव जैव विभाग म्हणून सुद्धा घोषित करणं गरजेचं आहे जैवविविधतेचे संरक्षण करण्यासाठी. चौथा मुद्दा आहे विशिष्ट प्रजातींच्या संवर्धनासाठी खास वैकल्पिक खास प्रकल्प सुरू करणं गरजेचं आहे. प्राणी व वनस्पतींचे संवर्धन करणे, कायद्याचं पालन करणं, पारंपरिक ज्ञानाची नोंद करून ठेवणं, इतके घटक हे खूप महत्त्वाचे आहेत जैव सविव जैवविविधतेचं संवर्धन करण्यासाठी. पुढचा मुद्दा आहे आम्ल पर्जन्यामुळे प्रदूषित झालेली माती पुन्हा सुपीक कशी कराल, हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. बघा काय काय याचं उत्तर, आम्ल पर्जन्यामुळे प्रदूषित झालेली माती पुन्हा सुपीक करण्यासाठी जीवाणूंच्या विशिष्ट जाती वापरल्या जातात. बरं, स्वच्छ तंत्रज्ञान या पद्धतीत ॲसिड ॲसिडो बॅसिलस फेरो ऑक्सिडिन्स ऑक्सिडन्स व ॲसिडिफिलियम या जीवाणू प्रजाती यासाठी वापरल्या जातात. आम्ल पर्जन्यामध्ये सल्फ्युरिक आम्ल असते, या जीवाणूंसाठी हे सल्फ्युरिक आम्ल ऊर्जा स्रोत आहे. अशा जीवाणूंचा समूह वापरून आम्ल पर्जन्यामुळे होणारे भूप्रदूषण आटोक्यात आणले जाते. अशा रीतीने आम्ल पर्जन्यामुळे प्रदूषित झालेली माती आपल्याला पुन्हा सुपीक करता येऊ शकते. ओके, हे आपण उत्तर लिहू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आज काही प्रश्न महत्त्वाचे बघितलेले आहेत, जे प्रश्न जे आहेत जे आपल्या दैनंदिन जीवनावरती आणि दैनंदिन समा समस्यांवरती किंवा दैनंदिन जीवनावर परिणाम करणारे घटक जे आहेत यावर आधारित होते. तर व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला नक्कीच आवडले असेल. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आणि चॅनल अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपला प्रत्येक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.